मी प्राध्यापक डॉक्टर Lata Waghela बी.ए. भाग 3च्या 5व्या सेमच्या विद्यार्थिनीच्या वर्गामध्ये स्वागत करते. विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण पाहत होतो की लहान मुलांना कुठल्या प्रकारचे आजार होऊ शकतात किंवा लहान मुलांना कुठल्या प्रकारच्या आजारांचा लहानपणी धोका असतो. त्यामध्ये आपण डायरियाचा मागच्या व्हिडिओमध्ये विचार केला. आता मुलांना होणारा दुसरा एक महत्त्वाचा आजार आहे आणि तो म्हणजे जॉन्डिस, ज्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये कावीळ म्हणतो. कावीळ हा आजार बरेचदा गंभीर स्वरूप धारण करतो. यकृताला जेव्हा संसर्ग होतो तेव्हा कावीळ हा आजार होतो. यकृत म्हणजे आपल्या शरीरातलं गोदाम आहे, ज्याचा संबंध आपल्या आहाराच्या पचनाशी आहे आणि त्याच्यामुळे लहान मुलांना जेव्हा अशा प्रकारचा आजार होतो तर त्या लहान मुलांचा आहार हा दूध असतो आणि दुधामध्ये किंवा शरीराच्या कुठल्याही म्हणजे शरीरामध्ये कुठल्याही कारणामुळे जर अशा प्रकारचे संसर्ग झाला त्या मुलांना कावीळ होऊ शकतो. आपण पाहतो बरेचदा की जन्मतः मुलांना कावीळ झालेला असतो. आई एका दवाखान्यात असते आणि बालक म्हणजे जन्मलेलं बाळ हे दुसऱ्या दवाखान्यात असतं, ते इन्क्युबेटरमध्ये ठेवलं जातं. तर जन्मतः आणि कधीकधी जन्मानंतर मुलांना कावीळ हा आजार होण्याची शक्यता जास्त आहे. त्याची आपण कारणं पाहणार आहोत पुढे. आणि त्याच्यामुळे कावीळपासून जर मुलांचं संरक्षण करायचं असेल तर आधी कावीळ काय आहे हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. या रोगामध्ये काय होते, यकृतावर सूज येते किंवा यकृताचा दाह होतो. यकृताच्या पेशींना हानी पोचल्यामुळे बिलिरुबिनचे प्रमाण वाढते. रक्तामध्ये बिलिरुबिन नावाचा जो घटक असतो त्याचं काय होतं, प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे त्वचेला काय होतं, पिवळा असा रंग प्राप्त होतो आणि या रंगावरनं आपल्याला ओळखता येतं की त्या व्यक्तीला कावीळ झालेला आहे, है ना. सामान्यपणे आपल्या रक्तामध्ये बिलिरुबिनचे प्रमाण हे 100 ml रक्तामध्ये 0.2 मिलीग्रॅम ते 0.8 मिलीग्रॅम एवढे इतक्या अल्प प्रमाणामध्ये असतं. परंतु जेव्हा एखाद्या व्यक्तीला कावीळ होतं किंवा जेव्हा कावीळाची स्थिती शरीरामध्ये निर्माण होते तर हे जे बिलिरुबिनचं रक्तातलं प्रमाण आहे 0.2 ते 0.8पर्यंतचं हे ठरवलेलं प्रमाण आहे, नैसर्गिक प्रमाण आहे. या 0.8पेक्षा जेव्हा जास्त बिलिरुबिनचं प्रमाण रक्तामध्ये होतं तेव्हा काय होतं, त्वचेला एक पिवळसरपणा प्राप्त होतो आणि त्यावरनं आपल्याला ओळखता येतं की या व्यक्तीला कावीळ झालेला आहे. कावीळ झाल्यानंतर भूक कमी लागते किंवा जेवण जात नाही, अन्न खायची इच्छा राहत नाही, अशा प्रकारची सर्वसाधारण लक्षणं आपल्याला दिसून येतात. जेव्हा हे बिलिरुबिनचं प्रमाण 2 मिलीग्रॅमपेक्षा जास्त होते तेव्हा काविळाची लक्षणं दिसायला सुरुवात होतात किंवा अशा स्थितीमध्ये कावीळ झाला असं आपण म्हणू शकतो. कावीळची ही स्थिती आहे की ज्यामध्ये रक्तातील पित्तकणाचे प्रमाण वाढल्यामुळे त्वचा आणि श्लेष्मीय अंतस्त्वचेचा रंग काय होतो, पिवळा होतो. आताच मी तुम्हाला म्हटलं की कावीळ ही स्थिती अशी आहे की ज्यामध्ये रक्तातील पित्तकणाचे प्रमाण वाढल्यामुळे आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पित्ताशयाचा पुष्कळ लोकांना त्रास होतो आहे ना. पित्त हा आपल्या शरीरामध्ये स्त्रवणारा एक महत्त्वाचा स्त्राव आहे. स्निग्ध पदार्थाचं पचन आणि शोषण होण्यासाठी पित्तरसाची आवश्यकता असते आणि या पित्तकणाचं प्रमाण जे आपल्या रक्तामध्ये सर्वसामान्य असतं ते काय होतं, वाढल्यामुळे त्वचेचा आणि हे जे म्हणजे स्किन असते किंवा श्लेष्मा असतो आहे ना, श्लेष्मीय अवयव असतात, त्या अंतस्त्वचेवर काय होतो, एक प्रकारचा पिवळटपणा येतो आणि त्यावरनं मग आपण त्याचं आपल्याला लक्षात येतं की या व्यक्तीला आता कावीळ झालेला आहे, है ना. कावीळाच व्हायरल हॅपॅटायटिस असे सुद्धा म्हणतात. या आजारामध्ये यकृताबरोबर स्वादुपिंडाला आणि प्लीहाला सुद्धा काय होतो, याचा संसर्ग होतो. म्हणजेच अप्रत्यक्षरित्या जर आपण त्याचा विचार केला तर आपल्याला असं दिसून येतं की पचनसंस्थेचे जे अवयव आहे त्या पचनसंस्थेच्या अवयवावर कावीळ हा काय करतो, एक प्रकारे आक्रमण करतो आणि आपली जी पचनसंस्था असते, आपली मीन्स की ज्याला काय म्हणतात कावीळ झालेला आहे अशा लोकांची पचनसंस्था ही काय करते, कावीळमुळे डिस्टर्ब होते किंवा कावीळमुळे त्याच्यावर काय होतो, परिणाम होतो. या कावीळ हे तीन प्रकारे आपल्याला होतो. एक आहे संसर्गामुळे होणारा कावीळ, दुसरा सिरममुळे होणारा कावीळ आणि तिसरा रक्तामधून पसरणारा कावीळ आहे ना. संसर्ग म्हणजे दूषित पाणी आहे, अशा दूषित पाण्याचा जर आपण वापर केला तर काय होतो, कधीकधी कावीळ होऊ शकतो. सिरम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या इंजेक्शन वगैरे दिले जातात किंवा हे वैद्यकीय उपकरणं वापरले जातात, ते जर निर्जंतुक केलेलं नसेल किंवा एका व्यक्तीला इंजेक्शन दिलेली सुई जर पुन्हा वापरली आणि समजा त्या पहिल्या व्यक्तीला जर कावीळ असेल तर त्या सिरिंजच्या माध्यमातून, त्या सुईच्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरामध्ये कावीळचे जंतू जाऊ शकतात, रोगजंतू जाऊ शकतात आणि त्याही व्यक्तीला कावीळ होऊ शकतो आणि त्याच्यामुळे सिरममध्ये सुद्धा कावीळ होण्याची शक्यता आहे. आणि कधीकधी एखाद्या व्यक्तीला कावीळ झालेला असेल, अशा व्यक्तीचं रक्त जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला जर चढवलं किंवा देण्यात आलं तर अशाही वेळेस काय होतं, कावीळ होतं. आणि त्याच्यामुळे कावीळ पसरण्याचे तीन महत्त्वपूर्ण कारण आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. पहिला प्रकार आहे संसर्गा होणारा कावीळ, याला नंबर 1 आहे ना, एक प्रकारचा किंवा पहिल्या नंबरचा कावीळ असे म्हणतात. रोगजंतूच्या संसर्गाने हा कावीळ याचा प्रकार आपल्याला होताना दिसून येतो. संसर्ग अनेक प्रकारे होऊ शकतो, जसं दूषित अन्न किंवा पाणी सेवन केल्यामुळे किंवा कावीळग्रस्त व्यक्तीच्या मलामधून बाहेर पडणारे विषाणू हे अन्न आणि पाण्यामध्ये विविध मार्गाने मिसळल्यास कावीळ होऊ शकतो आहे ना. म्हणजे <clears throat> एखाद्या व्यक्तीला कावीळ झाला असेल, त्याचं लॅट्रिन आणि युरिन अशा खाद्यपदार्थाच्या संपर्कात आलं किंवा अशा ठिकाणी जर या सगळ्या अनावश्यक पदार्थ असेल आणि त्या ठिकाणी जर एखादा पदार्थ उगवत असेल आणि तो पदार्थ जर आहारात घेण्यात आला तरीही कावीळ होण्याची शक्यता असते, पण ही शक्यता फार कमी असते. पण दूषित अन्न आणि पाण्यामुळे मात्र कावीळ झालेला सर्वसाधारणपणे दिसून येतो. त्याच्यानंतर दुसरं मी आताच म्हटलं होतं की इंजेक्शन देताना सुई व उपकरणे निर्जंतुक केलेली नसली आहे ना, तर सिरममध्ये संसर्ग होतो आणि अशा प्रकारे कधीकधी गंभीर स्वरूपाचा कावीळ होऊ शकतो. कारण काय होतं की याची शरीरामध्ये बाकी कुठलीच लक्षणं नसतात, डायरेक्ट ते जंतू आपल्या शरीरामध्ये येतात आणि त्याच्यामुळे ते आपला प्रभाव जास्त त्या ठिकाणी दर्शवितात. त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे रक्तामधून पसरणारा आहे ना. कावीळ झालेल्या व्यक्तीचे रक्त जर दुसऱ्या व्यक्तीला दिल्यास त्याच्या रक्तामध्ये बिलिरुबिनचं प्रमाण वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळे ज्या व्यक्तीला तुम्ही रक्त देता त्या कावीळ झालेल्या व्यक्तीचं, तर त्या रक्तामधनं त्या व्यक्तीला रक्त दिल्यानंतर त्या व्यक्तीच्या रक्तामध्ये सुद्धा काय होतात, ते काय म्हणतात बिलिरुबिनचं प्रमाण जे वाढलेलं असतं ते बिलिरुबिनचं प्रमाण त्याही व्यक्तीच्या शरीरातील रक्तामध्ये वाढतं आणि त्यामुळेही कावीळ होऊ शकतो. कावीळची लक्षणं काय आहे, तर सगळ्यात पहिलं कारण आहे जे आपल्याला दिसत नाही, परंतु त्याचा सगळ्यात पहिला जर परिणाम कुठे होत असेल तर यकृतावर सूज येते आणि म्हणून हा यकृताशी संबंधित असलेला आजार म्हणूनही ओळखला जातो. म्हणजे यकृतावर सूज आले की नाही हे आपल्याला बाहेरून दिसत नाही, परंतु ही सूज जर काही दिवस कायम राहिली तर त्वचा, डोळे आणि नखं ही काय होतात, काही दिवसांनी पिवळी दिसतात. कारण हा जो बिलिरुबिनचं प्रमाण आहे ते 2 मिलीग्रॅमपेक्षा जास्त झालं की मग हा जो बिलिरुबिनचा घटक आहे तो काय म्हणतात पिवळ्या रंगाचा जो घटक आहे तो त्वचेवर, डोळ्यांवर आणि नखांवर पसरायला सुरू होते. लघवीचा रंग पिवळा होतो आणि काय म्हणतात लॅट्रिनचा रंग हा कसा होतो, पांढरा होऊन जातो. कारण त्याच्यामधलं जे म्हणजे त्याचा जो कलर आहे तो कलर काय होतो म्हणजे नाश होतो आणि मळाला किंवा जे लॅट्रिन होतं त्याचा रंग हा पांढरट होऊन जातो. मळमळणे आणि उलट्या होणे ही त्याची लक्षणं आहे. मळमळतं, फोडणीचा सुगंध आवडत नाही किंवा तेला तुपाचा जो वास असतो तो सहन होत नाही, खाण्याची इच्छा होत नाही, भूक लागत नाही, अन्न ग्रहण करण्याची इच्छा एकदम कमी होते किंवा खायची इच्छाच होत नाही, पदार्थाचा वाससुद्धा कधीकधी सहन होत नाही आणि खाण्या कमी झाल्यामुळे व्यक्तीचं वजन कमी होतं आणि कधीकधी थंडी वाजून तापसुद्धा येतो. ही सर्वसाधारण कावीळची लक्षणं प्रत्येक म्हणजे लहान मुलं असो किंवा मोठी व्यक्ती असो प्रत्येकामध्ये दिसून येतं. मोठी व्यक्ती असते ती सांगू शकते, परंतु लहान मुलं हे सांगू शकत नाही, ते दूध पित नाही, त्यांना त्याच्या अंगात ताप असतो, त्याच्या शरीराचा रंगाला किंवा त्वचेला, डोळ्यांमध्ये किंवा नखांवर थोडासा पिवळटपणा दिसू लागला की समजायचं की या बालकाला काविळाने ग्रासलेलं आहे, आहे ना. जशी आपण 3 महत्त्वाची कारणं पाहिली आहे ना, ते काविळाचे 3 प्रकार पाहिले, 1, 2, 3. पहिला म्हणजे संसर्गाने होणारा कावीळ, दुसरा सिरममुळे होणारा कावीळ आणि तिसरा रक्तामधून होणारा कावीळ. ते या कावीळ कावीळ किंवा हे जे जॉन्डिस आहे ती होण्याची सर्वसाधारण कारणं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिले आहे दूषित अन्न आणि पाण्यामुळे, त्याचं सेवन केल्यामुळे होतं. कावीळग्रस्त व्यक्तीचं रक्त इतरांना दिलं तर होतं. इंजेक्शन देताना सुया किंवा वैद्यकीय उपकरणं निर्जंतुक केलेली नसेल तरीही कावीळ होऊ शकतो. स्वच्छतेच्या ज्या ठिकाणी अभाव असेल तिथे कावीळ होऊ शकतो. व्हायरसचा संसर्ग जिथे असेल तिथे कावीळ होऊ शकतो. गर्भवती मातेकडून जन्माला येणाऱ्या बालकाला कधीकधी आईला जर कावीळ असेल तर जन्मलेल्या बाळालासुद्धा कावीळ होण्याची शक्यता असते. आणि त्याच्यामुळे मी आता सांगितलं होतं की जन्मल्याबरोबर काही मुलांना कावीळ आहे असं डॉक्टर सांगतात, म्हणजे आईला कुठेतरी कावीळ हा थोड्याफार प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे तिच्या पोटामध्ये असलेल्या बालकालासुद्धा त्याचा संसर्ग होतो. काही दिवस त्या बालकाला आईपासून दूर ठेवलं जातं, म्हणजे या वरच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींचं पालन केलं जातं आणि काही दिवसानंतर त्याला कावीळमुक्त केलं जातं आणि नंतर मग आईच्या संपर्कामध्ये ते मूल आलं तरीही चालतं. आणि त्याच्यामुळे गर्भवती मातेच्या कडनंही कधीकधी जन्मणाऱ्या बालकाला काविळाचं संक्रमण झालेलं दिसून येतं. अनेक प्रकारच्या औषधांचं सेवन, काही औषधं अशी आहेत की जी खूप दिवसपर्यंत किंवा डॉक्टराच्या सल्ल्याने जर आपण औषधं घेतली नाही तर कधीकधी कावीळ होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची औषधं मनाने घेऊ नये, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि त्यांनी सांगितलेला तेवढ्या दिवसच त्या औषधांचा वापर करायचा. जास्त दिवस जरी आपण वापर केला तरीही कदाचित काही काही ठिकाणी कावीळ झालेला दिसून येतो. त्याचप्रमाणे हॅरोईन, अल्कोहोल, मद्यपान आहे ना, ही जी आपल्या आरोग्याला घातक असलेली व्यसनं आहे त्या व्यसनाचा आधिक्य असेल किंवा व्यसनही जास्त असेल तरीही कधीकधी कावीळ झालेला दिसून येतो. शिशुला नाळेचा जंतुदोष किंवा यकृत अपरिपक्व असल्यासही कावीळ होऊ शकतो. म्हणजे जन्मतः मुलाला नाळेच्या माध्यमातून कधीकधी जंतुदोष होऊ शकतो आणि त्याच्यामुळे कधीकधी लहान मुलांना जन्मलेल्या मुलांना कावीळ झालेला दिसून येतो. किंवा त्याच्या यकृताचं काय म्हणतात परिपक्वता असते ती कुठेतरी कमी असते किंवा आपण जसं पाहिलं की अपरिपक्व बालक आहे ना, तर अपरिपक्व बालक जर जन्माला आलं तर काय होतं की त्याच्या इंटरनल जे अवयव आहे त्याची परिपक्वता परिपूर्ण झालेली नसते आणि अशामध्ये या अशा स्थितीमध्ये यकृताचं जे परिपक्व नसतं किंवा यकृताची जी परिपक्वता असते ती परिपक्वता कमी झालेली असते किंवा अपूर्ण असते आणि त्याच्यामुळे अशाही बालकाला कावीळ हा आजार होऊ शकतो. ही सर्वसाधारण कारणे आपल्याला कावीळ होण्याची दिसून येतात. जोपर्यंत शरीराची रोगप्रतिकारक क्षमता चांगली असेल तोपर्यंत कावीळ झालेली व्यक्ती तुम्हाला तंदुरुस्त दिसते, परंतु एक म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता असल्यामुळे कावीळ असला तरीही त्याची कुठलीच लक्षणं त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये दिसत नाही. पण जसजशी रोगप्रतिकारक क्षमता कमी कमी होत जाते त्यानंतर मात्र त्या व्यक्तीच्या ठिकाणी आपल्याला काविळाची लक्षणं दिसून येतात आहे ना. आणि त्यामुळे रोगी ओळखणं म्हणजे एकदम कोणाला कावीळ झालेला आहे ओळखणं साधारणपणे काय होतं, कठीण होतं. साधारणपणे 10% रोगी हे वाहक असतात, म्हणजे 10% लोकं हे यकृताच्या वेगवेगळ्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तींमध्ये काय म्हणतात काविळाचे जे जंतू असतात ते काय करतात, वाहून नेतात आणि 90% रोगी मात्र पूर्णपणे बरे होतात. म्हणजे याच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण हे फार कमी आहे. नाही 90% लोक काय म्हणतात योग्य आहार उपचार आणि औषधोपचारामध्ये बरे होतात. फक्त 10% लोकच दगावतात. जेव्हा काय होतं की काविळाची आयडेंटिफाय होत नाही किंवा कावीळ ओळखला जात नाही, त्याच्याकडे दुर्लक्षित केलं जातं, तेव्हा मात्र एखाद्या वेळेस पेशंट हा दगावू शकतो. परंतु 90% पेशंट हे काविळामधनं बरे होऊ शकतात. फक्त तो लवकर लक्षात आला की त्याच्यावर योग्य वेळी उपचार सुरू होतात आहे ना. आणि उपचारामध्ये योग्य विश्रांती आणि आहार हा त्याच्यावरचा सगळ्यात उत्तम उपाय आहे. औषध उपचार याच्यामध्ये कमी आहे, तुम्हाला आहारामध्ये बदल करावा लागतो. यकृताशी संबंधित आजार असल्यामुळे आपण पाहिलं आहे की पित्तकणांचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे पित्ताशयाचा त्याच्यावर काय होतं, पित्ताशयावर याचा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे स्निग्ध पदार्थाचं आहारातनं एकदम प्रमाण कमी केलं जातं. त्या स्निग्ध पदार्थाच्या प्रमाणाच्या ऐवजी स्निग्ध पदार्थ काय म्हणतात प्रथिनं आणि कर्बोदकाचं प्रमाण वाढवलं जातं. आहारामध्ये योग्य बदल केले जातात. त्या पेशंटला जितकी विश्रांती देता येईल तेवढी विश्रांती जर त्या व्यक्तीने केली तर त्याला कमी उष्णता आणि शक्ती शरीराला लागते आणि तो आजारातनं लवकर बरा होऊ शकतो. म्हणून अशा पेशंटला औषधोपचारापेक्षा विश्रांती आणि योग्य आहाराची जास्त आवश्यकता असते. अशा विश्रांतीची गरज की ज्यामुळे भूक लागेपर्यंत तद्वतच मल आणि मूत्राचा रंग नेहमीप्रमाणे होईपर्यंत, म्हणजेच <clears throat> युरिनचा रंग पुष्कळदा तापामुळे सुद्धा पिवळा होतो, परंतु जर कावीळ झाला असेल तर जोपर्यंत व्यवस्थित होत नाही.